गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत विद्युत धारेच्या बद्दलच. पण ती कोणती विद्युत धारा? तर let study with Usha Parihar या आपल्या चॅनलमध्ये माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. मी उषा परिहार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. आज आपण घेणार आहोत प्रत्यावर्ती विद्युतधारा आणि दिष्ट्यधारा, अल्टरनेटिंग करंट आणि डायरेक्ट करंट. आता विद्युत घटाकडून येणाऱ्या परिपथातून वाहणाऱ्या व पुन्हा घटाकडे येणाऱ्या, म्हणजे परिपथामध्ये सेलकडून परिपथाकडे, परिपथाकडून पुन्हा सेलकडे अशी जी विद्युतधारा असते अदोलायमान एकाच दिशेने, त्याला आपण डायरेक्ट करंट असं म्हणतो. त्या विद्युतधारेस आपण दिष्ट विद्युतधारा असे म्हणतो. या ठिकाणी आकृतीमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. पहिल्या आकृतीमध्ये तुम्हाला दिसत आहे डी सी करंट म्हणजे दिष्ट विद्युतधारा म्हणजे डायरेक्ट करंट. परंतु दुसरी जी आकृती आहे बाजूची त्याला प्रत्यावर्ती विद्युत परिपथ असे म्हटले आहे. म्हणजे प्रत्यावर्ती विद्युतधारेमध्ये ही विद्युत परिपथ जो असतो ती विद्युतधारा जी असते ती दोलायमान असते, म्हणून त्याला प्रत्यावर्ती धारा असे म्हणतात. आणि ते चिन्हसुद्धा दाखवलेलं आहे. पहिल्या आकृतीमध्ये सेलचं साईन दिसत आहे तुम्हाला आणि दुसऱ्या आकृतीमध्ये एक वेगळं गोलामध्ये साईन दिसत आहे, त्याला दोलायमान स्थिती असं म्हणतात, ऑसिलेटरी पोझिशन ज्याला म्हणतात. आता यामध्ये काय होतं प्र प्रत्यावर्ती विद्युतधारेमध्ये, तर विद्युतधारा ही कमी जास्त होत असते, म्हणजे कधी कमी होते कधी जास्त होते आणि आवश्यकते तिथे ती वाढत असते आणि आवश्यकतेनुसार ती कमीसुद्धा होत असते. आणि म्हणून ही दोलायमान स्थिती जी आहे त्याला म्हटलं आहे प्रत्यावर्ती विद्युतधारा, ऑसिलेटरी करंट किंवा A C current, alternating current. आता या प्रत्यावर्ती विद्युतधारेचे दोलन हे वेळेनुसार होत असते आणि वक्रीय असं साईन त्या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या आकृतीमध्ये दिसत आहे. तर दिष्ट विद्युतधारा विद्यार्थी मित्रांनो एकाच दिशेने जात असते, वाहत असते आणि प्रत्यावर्ती विद्युतधारा मात्र आवर्ती पद्धतीने एका चक्रीय पद्धतीने उलट दिशेने वाहत असते किंवा चक्रात उलट सुलट वाहत असते, म्हणजे आवश्यक तिथे कमी जास्त होत असते. आता भारतामध्ये विद्युत केंद्रात निर्माण होणाऱ्या विद्युत वीज निर्मितीमध्ये असे एक चक्र त्या प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता फिफ्टी हर्ट्ज इतकी असते. आता आपल्या पारेषणमध्ये ही प्रत्यावर्ती विद्युतधारा वापरलेली असते. घरगुती वापरासाठी सुद्धा विद्युत पुरवठा हा प्रत्यावर्ती विद्युतधारेचा असतो, म्हणजे अल्टरनेटिंग करंट आपण वापरत वापरत असतो. आता या ठिकाणी ही लाटेप्रमाणे तुम्हाला खालच्या आकृतीमध्ये कर्व दिसत आहे, तर ती जी विद्युतधारा आहे ब्राऊन रंगाची लाटेप्रमाणे दिसत आहे तुम्हाला, तर तो ती आहे प प्रत्यावर्ती विद्युतधारा म्हणजे अल्टरनेटिंग करंट. आणि निळी जी आडवी रेषा दिसत आहे तुम्हाला त्याला दिष्ट विद्युतधारा असे म्हणतात किंवा डायरेक्ट करंट. तर घरगुती उप उपकरणामध्ये सहसा विद्यार्थी मित्रांनो मॅक्झिमम प्रत्यावर्ती विद्युतधारेचा उपयोग केलेला असतो आणि ट्रान्समिशनमध्ये म्हणजे विद्युत पारेषणमध्ये सुद्धा प्रत्यावर्ती विद्युतधारेचा उपयोग त्या ठिकाणी केलेला आहे. तर या डी सी आणि ए सी या दोन आकृत्यावरून दिष्टधारा आणि प्रत्यावर्ती विद्युतधारा आपल्याला निश्चितपणे चांगली समजली असेल. आणि खालच्या आकृतीमध्ये तुम्हाला निळी जी रेषा दिसत आहे ती दिष्टधारा आहे आणि दोलायमान ही आकृती लाटेप्रमाणे खालची ब्राऊन रेषा दी वेडी वाकडी दिसत आहे त्याला ती आहे प्रत्यावर्ती विद्युतधारा ए सी करंट. आणि जनरली आपण प्रत्यावर्ती विद्युतधारा वापरत असतो म्हणजे अल्टरनेटिंग करंट आपण वापरत असतो. आणि वरील आकृतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पहिल्या आकृतीमध्ये डी सी डायरेक्ट करंट दाखवलेला आहे, म्हणजे सेलकडून परिपथाकडे, परिपथाकडून सेलकडे. परंतु ए सी करंट म्हणजे दुसऱ्या आकृतीमध्ये जी दोलायमान स्थिती दाखवलेली आहे तो आहे अल्टरनेटिंग करंट आणि ती कमी जास्त आवश्यकतेनुसार होत असतो, वाढतो कुठे कमी होतो आणि म्हणूनच त्याला म्हटलेलं आहे प्रत्यावर्ती विद्युतधारा अल्टरनेटिंग करंट. सो विद्यार्थी मित्रांनो, दिष्टधारा, प्रत्यावर्ती विद्युतधारा, डी सी करंट आणि अल्टरनेटिंग करंट हे तुम्हाला निश्चितपणे चांगले समजले असेल. So thank you, thank you so much.